नमस्कार, मी प्राध्यापक Dr.Shahajirao Deshmukh. आज मी आपणाला अतिंद्रियाच्या साम्राज्यात तथा अध्यात्माच्या अंतरंगात घेऊन जाणार आहे की ज्या ठिकाणी या अंतरंगात किंवा साम्राज्यात काय काय दडले हे आपणाला पाहावयास मिळेल. आपणास माहिती आहे, विश्व विश्व ह्याचं दुसरं नाव ब्रह्मांड. ब्रह्मांड, जे ब्रह्मांडी ते पिंडी किंवा जे पिंडी ते ब्रह्मांडी हे आपल्याला माहीतच आहे. आता पण आपण ते पाहिलेलंच आहे. आपलं विश्व हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पृथ्वी, आकाश, अग्नी, जलवायू ही ती पाच महाभूतं. हीच पंचमहाभूतं आपल्या शरीरामध्ये सुद्धा आहेत. आपल्या शरीरातील पंचमहाभूतांचं मोजमापही झालेलं आहे किंवा केलेलं आहे. आपल्या शरीरात 72% पाणी, 12% पृथ्वी म्हणजे शरीर, 6% वायू, 4% अग्नी आणि 6% इतर काही आहे. आपल्या शरीराच्या भागात जी पोकळी आहे त्या ठिकाणी आकाश आहे. याचा अर्थ असा केवळ मानव आणि विश्व यात कसलाही वेगळेपणा नाही, ते एकसंध आहेत. ज्ञानेश्वरी हाच दृष्टांत तुम्हाला पाहायला मिळेल. ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेला आहे ज्ञानेश्वरमध्ये 18व्या अध्यात्मात. येथे विश्व हा दृष्टा असून मानव हे दृश्य. याच्या उलट मानव हा दृष्टा आणि विश्व हे दृश्य. याचा अर्थ मानव आणि विश्व अद्वैत आहेत असे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मानवी मनातील आणि भौतिक विश्वातील प्रक्रिया वेगवेगळ्या नसून सारांशाने एकच आहेत. मग या ठिकाणी आता आपण विश्व म्हणजे काय, कसं त्याची निर्मिती कशी झाली याचं थोडंसं अवलोकन करूया. सुमारे 1500 कोटी वर्षापूर्वी आपल्या विश्वाची निर्मिती झाली. विश्वाची निर्मिती किंवा उत्पत्ती म्हणजे काय? आपणास जाणवणाऱ्या घटनाचक्राची सुरुवात. आपणास जाणवणाऱ्या घटनाचक्राची सुरुवात म्हणजेच विश्व. म्हणजेच पहिली घटना, दुसरी घटना, तिसरी घटना, चौथी घटना, ओळीनं ज्या घटना घडतात सतत, त्या जाणवणाऱ्या ज्या घटना घडतात त्या घटनाचक्राची सुरुवात म्हणजे ते विश्व. आजचं विश्व हे रँडम आहे, यादृच्छिक, सहेतुक नाही, म्हणजे नियोजनपूर्वक असं केलेलं विश्व नव्हे, परंतु त्यातील प्रक्रिया व रचना करणारे व त्याचे नियंत्रित करणारे असे निश्चित नियम आहेत.
हे नियम निरीक्षणातून सिद्ध झाले आहेत, मानवाने निर्माण केलेले नसून निरीक्षणातून सिद्ध झालेले आहेत. हे नियम तेवढेच का याचं स्पष्टीकरण मात्र आजही नाही. आजचं विश्व उद्भवण्यासाठी व स्थिर राहण्यासाठी, आजचं जे आत्ताचं विश्व जे आहे ते उद्भवण्यासाठी, निर्मितीसाठी आणि याच स्थितीमध्ये राहण्यासाठी चार प्रमुख प्रेरणा निर्माण झाल्या. गुरुत्वाकर्षण, विद्युत चुंबक, बलवान गुरुबंध अनुबंध व दुर्बल अनुबंध अशा या चार प्रेरणा तयार झाल्या. तसंच 15 वैश्विक स्थिरांक व 10 मिती आज निश्चित झाल्या आहेत. वैश्विक स्थिरांक, आता हे तुम्हाला गुरुत्वाकर्षण, विद्युत चुंबकीय, बलवान अनुबंध हे आपल्याला माहितीच आहे, दुर्बल अनुबंध. पण वैश्विक स्थिरांक, फंडामेंटल कॉन्स्टंट्स, उदाहरणार्थ सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. प्रकाशाचा वेग तुम्हाला माहिती आहे, पर सेकंद 3 लाख किलोमीटर. यात कसल्याही प्रकारचा बदल होत नाही. गणिताच्या सहाय्याने काढलेला नियम. यात किंचितसाही एक कोट्यांश जरी बदल झाला तरी विश्वच निर्माण झालं नसतं असं शास्त्रज्ञांनी सांगितलं. दुसरं उदाहरण आपल्याला माहिती आहे, प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन हे अणूचे जे 3 घटक आहेत त्यातला हा प्रोटॉन इलेक्ट्रॉनपेक्षा 2000 पटीनं जड आहे, पण दोघांच्या वरचा विद्युतभार मात्र सारखाच आहे. यातही जरी बदल झाला एक कोट्यांशानं किंवा कोटी कोट्यांशानं म्हटलं तरी चालेल, तरी विश्व राहिलं नसतं किंवा असं शास्त्रज्ञांचं मत आहे. तसं ह्या मिती ज्या आहेत आपण पूर्वी पाहिलेलं आहे, जेव्हा भौतिक विश्वातून जेव्हा ब्रह्मांडात आपण प्रवेश करतो त्यावेळेला एका मितीतून दुसऱ्या मितीत आपण जात असतो. किंवा आत्ता वैयक्तिक लेवल आपण पाहिलं, तुम्ही जेव्हा माझ्याकडे तुम्ही पाहत असता तेव्हा येथे एक मिती असते. त्याचवेळी जर तुम्हाला तुमच्या कुटुंबातले, तुमच्या गावातला दुसरा कोणी विचार आला असेल तर ती दुसरी मिती असेल. त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात काही कुठल्या एखाद्या घटनेची आठवण झाली असेल तर तिसरी मिती असेल. अशा पद्धतीनं अनेक मिती आपल्याला आपल्यात निर्मित होत असतात आणि व्हॅनिश होत असतात. या प्रेरणा, स्थिरांक व मिती या अशाच असल्या पाहिजेत एवढेच सांगता येते. महास्फोटापूर्वी विश्वातील सर्व ऊर्जा, महास्फोटापूर्वी विश्वातील सर्व ऊर्जा वस्तुमान एकत्रित शून्यवत आकारमानाच्या स्थितीत होती. म्हणजे एका पेनचा पॉईंट, पेपरवर पॉईंट दिलं ना शून्य किंवा पूर्णविराम ज्याला म्हणतो आपण, सर्वसाधारणतः वाक्य संपलं की त्या आकारात विश्व होतं. त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात विश्व ऊर्जा आणि वस्तुमान भरलेलं होतं. म्हणजेच त्यावेळची परिस्थिती अशी होती, प्रचंड तापमान, व शून्यवत आकारमान असं विश्वाचं स्वरूप होतं. प्रचंड तापमान आणि शून्यवत आकारमान असं विश्वाचं स्वरूप होतं आणि त्यालाच शास्त्रीय भाषेमध्ये सिंग्युलरिटी असं म्हटलं जातं. या स्थितीतून, शून्यवत स्थितीतून ऊर्जाभरित बिंदुरूपाच्या स्फुरणाला सुरुवात झाली. या स्थितीतून ऊर्जाभरित शून्यवत बिंदुरूपाच्या स्फुरणाला सुरुवात झाली. यालाच महास्फोट असं म्हटलं जातं. या स्फोटाला आवाज नव्हता, कारण त्यावेळेला तशी परिस्थिती नव्हती. महास्फोटानंतर एकाच सेकंदानं विश्वाचं तापमान 1000 कोटी सेल्सिअस झालं. त्याच वेळी विश्वाचं ढगांच्या स्वरूपात प्रसरण होत राहिलं, त्यामुळे त्यांचं तापमान कमी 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 होत गेलं. त्याच वेळेला मूलकण व प्रतिमूलकण, पार्टिकल्स अँड अँटीपार्टिकल, त्याला पुढे आपण प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन म्हणू, ह्याची निर्मिती होत गेली किंवा ती अस्तित्वात आली. त्याने ही सर्व उष्णता शोषून घेतली. 3 मिनिटानंतर, त्या 3 मिनिटाच्या कालावधीनंतर प्रोटॉन व इलेक्ट्रॉन हे मूलकण एकत्र आले आणि हायड्रोजन हे पहिलं मूलद्रव्य किंवा पहिली वस्तू विश्वामध्ये अस्तित्वात आली. त्याच क्षणी हायड्रोजनचे 4 अणू एकत्रित येऊन हेलियम ही दुसरी वस्तू विश्वामध्ये किंवा दुसरं मूलद्रव्य म्हणून आपण विश्वामध्ये निर्माण झालं किंवा अस्तित्वात आलं. अशा प्रकारे हायड्रोजन व हेलियम ही दोन मूलद्रव्य विश्व उत्पत्तीच्या प्रक्रियेतून आपल्याला निर्माण झालेले दिसतील. म्हणजेच विश्वामध्ये 75% हायड्रोजन आणि 25% हेलियम आहे, कारण हेलियमची घनता 1 आणि याची 4 आहे म्हणून अशी ही मूलद्रव्ये विश्वामध्ये अस्तित्वात राहतात. हीच मूलद्रव्ये म्हणजे हायड्रोजन व हेलियम ही दोन आद्य मूलद्रव्य विश्वामध्ये तरंगत राहिला असावीत असं शास्त्रज्ञांचं मत. त्यांच्या घनतेतील फरक म्हणजे 1 आणि 4, त्यांच्या घनतेतील फरक मूलभूत प्रेरणा, 4 मूलभूत प्रेरणा, गुरुत्वाकर्षण, विद्युत चुंबक, बलवान अनुबंध, दुर्बल अनुबंध, ह्याच्यामुळे हायड्रोजन हेलियमचे वेगवेगळे लहान मोठे लहान मोठे अगणित ढग निर्माण झाले. हायड्रोजन हेलियमचे अगणित ढग असे निर्माण झाले की ज्याच्यामध्ये हे हायड्रोजन आणि हेलियमचं अस्तित्व होतं. त्याच वेळेला त्यांना महास्फोट प्रेरणा, महास्फोट झाला त्यावेळेची जी प्रेरणा निर्माण झाली ती प्रेरणा गुरुत्वाकर्षण प्रेरणा व अन्य काही प्रेरणामुळे त्याचं आकुंचन झालं. कशांचं? विश्वामध्ये असलेल्या सगळ्या ढगांचं हायड्रोजन आणि हेलियम असणाऱ्या असल्या सर्व ढगांचं आकुंचन झालं. आकुंचन झाल्यामुळे त्यांचा आकार काय झाला? कमी झाला. त्यामुळे काय झालं? केंद्रामध्ये जास्त वस्तू एकत्र आल्या. आकर्षणामुळे, आकुंचनामुळे केंद्रामध्ये जास्त वस्तू आकर्षित झाल्या, त्यामुळे गुरुत्वाकर्षण वाढलं. गुरुत्वाकर्षण वाढल्यामुळे चक्रीय गती निर्माण झाली. याचा पर्यायाने परिवलन करणारे प्रचंड अवकाश ढग निर्माण झाले. परिवलन, भौगोलिक शब्द ज्याला परिवलन म्हणतो, अवकाश ढग निर्माण झाले असतात. त्याच्या केंद्राशी प्रचंड वस्तुमान केंद्रित झाला असावं. या प्रत्येक ढगाच्या केंद्राला प्रचंड वस्तुमान केंद्र झाला आणि यालाच आकाशगंगा किंवा दीर्घिका म्हणतात. यालाच आकाशगंगा किंवा दुर्गी म्हणतात. जी आपल्या डोक्यावर अमावस्येच्या रात्री आपण आकाशगंगा पाहतो ना, ही एक आकाशगंगा, आपली आकाशगंगा, अशा आकाशगंगा निर्माण झालेल्या आहेत. याच आकाशगंगेमध्ये आतापर्यंत जी मी प्रक्रिया सांगितली त्याची पुनरावृत्ती झाली. तेच म्हणजे काय, हायड्रोजन हेलियमची केंद्र तयार झाली, ढग तयार झालं, त्याला आकुंचनातून परिवलन गती मिळाली किंवा वाढली. जास्त आकुंचनातून जास्त तापमान वाढलं. इथं फरक, आकुंचन जास्त असल्यामुळं त्याचं तापमान वाढलं. पण जास्त दाब आणि जास्त तापमान, जास्त दाब आणि जास्त तापमान यामुळे ढगांच्या केंद्रात हायड्रोजनचे 4 अणू एकत्र आले. ढगांच्या केंद्रामध्ये हायड्रोजनचे 4 अणू एकत्र आले आणि हेलियमची उत्पत्ती झाली किंवा हेलियमची उत्पत्ती होऊ लागली. यावेळी हायड्रोजनमधले असलेली जी ऊर्जा, हायड्रोजन अनुबंधातील असणारी ऊर्जा ही मुक्त झाली. त्याच्यामुळे प्रकाश व ऊर्जा निर्माण झाली आणि त्यालाच तारे म्हणतो आपण. आकाशगंगेत अशा प्रकारचे असंख्य तारे आहेत. ते हायड्रोजनचे रूपांतर हेलियममध्ये करतात आणि त्याच्यातूनच प्रकाश निर्मिती होते. पण ही प्रक्रिया इथेच थांबत नाही, ही प्रक्रिया पुढेही चालू राहते. म्हणजेच काय, काही काळानंतर त्यातील हायड्रोजन संपतो, ढगामधला तो हायड्रोजन संपतो व तारा फक्त हेलियमयुक्त होतो, फक्त त्याच्यामध्ये हेलियम पाहायला मिळतो. त्याच्यामुळे ताऱ्याचं आणखी आकुंचन होतं, कारण त्याची घनता जास्त होते. त्याच्यामुळे त्याची घनता वाढते, त्याचे गुरुत्वाकर्षण परिणाम वाढते, त्याचा दाब वाढतो, त्याचं तापमान वाढतं. त्यामुळं हेलियमचं रूपांतर कार्बन या मूलद्रव्यात होतं. हेलियमचं रूपांतर कार्बन या मूलद्रव्यामध्ये होतं आणि त्यातून जास्त प्रकाश बाहेर पडतो.
कार्बनमध्ये रूपांतर झालं की त्याचा प्रकाश जास्त बाहेर पडतो. अशीच प्रक्रिया पुढे. मग जेव्हा कार्बन द्रव्य संपते त्या ढगामधलं, तेव्हा परत ताऱ्याचे आकुंचन होते. कार्बन द्रव्य संपते त्यावेळेस त्याचे परत आकर्षण होते, घनता वाढते, उष्णता वाढते, त्यामुळे कार्बनचं रूपांतर ऑक्सिजन ह्या मूलद्रव्यामध्ये होत असतं. कार्बनचं रूपांतर ऑक्सिजन ह्या मूलद्रव्यामध्ये होतं आणि कार्बन तारा निर्माण होतो. कार्बन तारा निर्माण होतो, त्यातून श्वेत प्रकाश बाहेर पडतो. श्वेत म्हणजे पांढरा प्रकाश असा त्याच्यातून बाहेर पडतो. त्याचा आकारही खूप लहान असतो. या अशा प्रकारचे जे ढग निर्माण होतात किंवा तारे निर्माण होतात त्यांचा आकारही फार छोटा असतो की त्या ताऱ्यांना श्वेतबटू असं म्हटलं जातं. त्या सगळ्याच ताऱ्यांना श्वेतबटू असं म्हटलं जातं. परंतु जेव्हा ताऱ्यांचे सुरुवातीचे वस्तुमान आपल्या सूर्या एवढे किंवा थोडंसं जास्त असेल तेव्हा कार्बन ताऱ्याचा या अवस्थेपर्यंत आकुंचन होतं. कार्बन तारा असल्यामुळं त्याचं आकुंचन सूर्याच्या याच्यापर्यंतच होतं, त्याच्या पुढे आकुंचन होऊ शकत नाही, आणखी आकुंचन त्याच्यामध्ये होऊ शकत नाही. असे तारे दीर्घकाळ श्वेतबटू म्हणून या स्वरूपात राहतात. असे तारे दीर्घकाळ श्वेतबटू या स्वरूपात दीर्घकाळ राहतात आणि नंतर ते विझून जातात. आपला सूर्य अशा प्रकारे श्वेतबटू स्वरूपात उत्क्रांत होणारा तारा आहे. याचा अर्थ हा सूर्यसुद्धा एक दिवस विझून जाणार आहे. आज ज्यावेळेस सकाळी तुम्ही सूर्य पाहता, तांबूस आपणाला आकार दिसतो, त्यावेळेस त्याच्यातला जो हायड्रोजन असतो तो जळत असतो. किती असेल? पर सेकंद 1,60,000 टन इतका हायड्रोजन रोज त्या ठिकाणी जळत असतो याच्यामध्ये. म्हणून हा तारा म्हणजेच आपला सूर्य एक ना दिवस एक तो विझून जाणार आहे. परंतु जे तारे असे सूर्यापेक्षाही अनेक पटीने जड असतात, हा तारा छोटा तुलनात्मक इतर आकाशगंगेतले बघितलं तर हे तारे सूर्यापेक्षा अनेक पटीने जड असतात, त्यांची उत्क्रांती वेगळ्या पद्धतीने होत असते. म्हणजे ते तारे जड आहेत याचा अर्थ त्याचं वस्तुमान जास्त आहे. तारे जड आहेत याचा अर्थ त्याचं वस्तुमान जास्त आहे, त्यामुळे त्याच्यावरती अनुसंमिलन प्रक्रिया जी असते, अनुसंमिलन संमिलन प्रक्रिया जी असते ती जास्त वेगानं होतात. त्याच्यामुळे हायड्रोजनपासून हेलियम, हेलियमपासून कार्बन, कार्बनपासून ऑक्सिजन, त्यानंतर निऑन, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, गंधक, लोह इत्यादी मूलद्रव्य बनत असतात.
प्रत्येक जड मूलद्रव्याच्या वेळी त्याचे आकुंचन होत असते. प्रत्येक जड मूलद्रव्याच्या वेळी त्याचं आकुंचन होते आणि तापमान वाढते. त्याचा प्रकाश निळसर असतो. त्याचा प्रकाश निळसर असतो. जेव्हा ताऱ्यामध्ये शेवटचा जो लोह आहे ना, लोखंड, जेव्हा ताऱ्यामध्ये लोहाची निर्मिती होते, ताऱ्यामध्ये लोहाची निर्मिती होते, तेव्हा त्याचे आकुंचन पावण्याची मर्यादा संपते, कारण त्याची घनता जास्त असते. त्याच्यामुळे काय, परंतु प्रेरणा मात्र, आकुंचन प्रेरणा मात्र आहे तशीच राहते. फक्त लोह असल्या कारणानं त्याचं आकुंचन होत नाही, त्याचा परिणाम ह्या प्रेरणेचा त्याच्यावर होत असतो. त्याच्यामुळे काय होतं, संपूर्ण ताऱ्यामध्ये शॉक वेव्ज निर्माण होतात. संपूर्ण ताऱ्यामध्ये शॉक वेव्ज किंवा तीव्र कंपन निर्माण होतात आणि ताऱ्याचा प्रचंड वेगाने महास्फोट होतो. ताऱ्याचा त्या प्रचंड वेगाने महास्फोट होतो. ह्या प्रकाशमान घटलेला ही जी घटना घडते, म्हणजे शॉक म्हणजे स्फोट होतो, त्यालाच सुपरनोवा असं म्हटलं जातं. त्याला सुपरनोवा किंवा सुपरनोवा स्फोट असं म्हटलं जातं. जो तारा मृत पावलेला असतो, हा ताऱ्याचा स्फोट होऊन हे सुपरनोवा ताऱ्याचं म्हणजे तो ताऱ्या मृत पावलेला असतो, त्या मृत ताऱ्याचं प्रचंड आकर्षण शक्ती असलेल्या कृष्णविवरामध्ये रूपांतर होत असतं, असं नासाचं मत. कदाचित बर्मुडा ट्रायंगलमधलं जे आकर्षण शक्ती अशा पद्धती असावी, असं एक मत आहे याच्यामध्ये. अब्जावधी सूर्याचे तेज, प्रचंड उष्णता व दाब. अब्जावधी संपूर्ण विश्वामध्ये जे अब्जावधी सूर्य आहेत प्रत्येक आकाशगंगेतले, त्यांचं तेज, त्याची प्रचंड उष्णता आणि तेवढ्याच प्रमाण असणारा दाब, या स्फोटामध्ये लोहापेक्षा जास्त घनतेचे तांबे, पारा, सोने, चांदी इत्यादी मूलद्रव्याची निर्मिती होते. पृथ्वीवर, आपल्या पृथ्वीवर जे आढळणारी जी मूलद्रव्य आहेत, जी जड मूलद्रव्य आहेत, ही अशा प्रकारच्या ताऱ्याच्या सुपरनोवा स्फोटामधूनच निर्माण झालेली आहेत. आपला सूर्य व ग्रहमाला अशा सुपरनोवा स्फोटातून घडलेल्या अवशेषातून निर्माण झालेल्या आहेत. शास्त्रज्ञांच्या मते अशा प्रकारचे विश्वामध्ये जवळजवळ 10,000 कोटी आकाशगंगा आहेत. प्रत्येक आकाशगंगेमध्ये 10,000 ते 20,000 कोटी तारे आहेत. सरासरी 15,000 कोटी आपण धरू, ॲव्हरेज त्याचं काढून वगैरे. ह्यातल्या प्रत्येक आकाशगंगेतल्या 100 कोटी ताऱ्यांना ग्रहमाला आहेत, त्यांचे उपग्रह आहेत. हे एकाच आकाशगंगाचे. अशा 10,000 कोटी आकाशगंगा आहेत आणि अशीच पृथ्वी प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. या आता एकाच आकाशगंगेचा तुम्ही तुमच्या डोक्यावर असणारी आकाशगंगा जर पाहिली तर ही आकाशगंगा आपली आकाशगंगा समजली जाते आणि त्याच्यातला सूर्य हा आपला समजला जातो, त्याचा पृथ्वी हा ग्रह असतो. ह्याच्यामध्ये आपल्या ह्या आकाशगंगेपासून सगळ्यात जवळची आकाशगंगा अँड्रोमिडा नावाची आहे, ती 2 लाख प्रकाशवर्षे इतकं दूर आहे. 2 लाख प्रकाशवर्षे, प्रकाशवर्ष आणि 2 लाख, 2 गुणिले लाख गुणिले प्रकाशवर्षे म्हणजे 365 दिवस गुणिले 24 तास गुणिले 60 मिनटं गुणिले 60 सेकंद आणि गुणिले वरचे पहिले 3, एवढं मोठं अंतर त्याच्यामध्ये असते. म्हणजे ह्याच्या आपल्या आकाश कुठल्याही आकाशगंगेत एका टोकापासून दुसऱ्या टोकाला प्रकाशाच्या वेगानं जरी जायचं असेल तर तुम्हाला 1 लाख प्रकाश वर्ष लागतात. आकाशगंगा ही सर्पिलाकृती असते. एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जायचं असेल तर प्रकाशाच्या वेगानं गेला तरी तुम्हाला 1 लाख प्रकाश वर्ष लागतात. आणि संपूर्ण त्या आकाशगंगेला परिक्रमा जर करायची असेल तर 3 लाख प्रकाश वर्ष लागतात. हे एका आकाशगंगेची परिस्थिती आहे. अशा आकाशगंगा किती आहेत? 10,000 कोटी आकाशगंगा आहेत. मग विश्व केवढं मोठं असेल ह्याची तुम्ही कल्पना करा. हे अनंत विश्व आहे, अनंत ब्रह्मांड आहे, एवढंच म्हटलं जातं. या ब्रह्मांडामध्ये होणाऱ्या ह्या ज्या घटना असतात, जशा आकाशगंगा, तारे, ग्रह, उपग्रह, धूमकेतू, उल्कापात, अशा अनेक वैश्विक घटना ह्याच्यामध्ये घडत असतात. आणि हेच अतिंद्रियाचं साम्राज्य आहे की अध्यात्माचं अंतरंग आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे संपूर्ण पाहायला मिळत असतं. मित्र, अतिंद्रियाच्या साम्राज्यात किंवा ह्याच्या अंतरंगामध्ये अध्यात्माच्या हे संपूर्ण पाहायला मिळतात. त्याच्यातलाच आपला सूर्य आणि त्याच्यातली जी पृथ्वी, त्याची परिस्थिती आपण पुढच्या एपिसोडमध्ये म्हणजे पृथ्वी आणि मानव ह्याच्यामध्ये गेले, पृथ्वीची उत्पत्ती कशी होते, मानवाची उत्पत्ती कशी होते आणि आज आपण ज्या स्थितीत आहोत, कसं आलो आहोत, हे आपण पुढे बघणार आहोत. मित्रो, आपणाला हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, क्रिटिकली टीकात्मकरित्या त्याचं अवलोकन करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.